नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत मकर संक्रांती स्पेशल तिळाची वडी. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करा. चला तर करूया मकर संक्रांती स्पेशल तिळाची वडी. चला तर मग
तिळाची वडी करण्यासाठी एक वाटी तीळ घेतले, एक वाटी गूळ घेतला, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, एक चमचा तूप घेतले, एक चमचा पाणी घेतले, अर्धा चमचा इलायची पावडर आणि एक चमचा बारीक कट केलेला पिस्ता घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आणि नंतर गॅस चालू करायचा आहे आणि खरपूस असे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तर इतकं लक्षात ठेवायचं फक्त आपल्याला कमी गॅसवर तीळ पण भाजून घ्यायचे. चटचट वाजले की आपले तीळ भाजलेत. आता आपण कोरड्या परातीमध्ये तीळ काढून घेऊया. तीळ कोरड्या परातीत काढून घेतलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे पण टाकायचे आहेत. शेंगदाणे पण आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण कोरड्या परातीत काढून घेऊया. एक वाटी घेतली, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तीळ बाजूला काढून घ्यायचे आहेत, पुन्हा लागणार आहेत आपल्याला. शेंगदाण्याचे पण आपल्याला वरचे टरफलं काढून घ्यायचे आहेत. जितके निघते तितके आपल्याला शेंगदाण्याचे टरफलं काढून घ्यायचे आहेत. बघा, आता इथे मिक्सरचं भांडे घेतले, त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आणि जाडसर असा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी जाडसर असा कूट करून घेतलेला आहे. असाच करायचा आहे आपल्याला, आपली वडी चांगली होते. त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तीळ पण आपल्याला जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. मिक्सर चालू बंद करीत आपल्याला जाडसर असा तिळाचा कूट पण करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे मी करून घेतलेला आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला इलायची पावडर. याच वेळेस आपल्याला इलायची पावडर घालायची, कारण फ्लेवर आपला चांगला कुटामध्ये उतरतो. आता इथे मी एक परात घेतलेली आहे. परातीला आपल्याला एक चमचा तूप लावायचं आहे, चौकून असं पसरून घ्यायचं आहे, कारण आपल्याला तिळाची वडी यामध्ये थापून घ्यायची आहे. आता कढईमध्ये एक चमचा तूप टाकले. तूप टाकले की आता यामध्ये आपल्याला लगेच गूळ पण टाकायचा आहे. गूळ टाकला की लगेच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला काही गुळाची चाचणी काहीच करायचं नाही, फक्त गूळ विरघळून एक उकळी आणायची आहे गुळाला. दोन मिनटं झाले तर आपला गूळ चांगला विरघळलेला आहे आणि उकळी पण आलेली आहे. छान अशी उकळी आली. यामध्ये लगेच आता आपण शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट टाकून घेऊया. या टायमाला इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पटपट हात चलवीत सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकसारखं सगळं मिक्स झालं की आपली वडी चांगली लागते. लगेच यामध्ये आपण बाजूला काढून ठेवलेले तिळं पण टाकायचे. सगळं हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. दोन मिनटं लागते सगळं हे मिक्स करायला आणि हे सगळं परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला मिक्स. सगळं असं काढून झालेलं आहे. आता आपण याला चांगलं थापून घेऊया. इथे मी उलथन्यानं गोल आकार देत आहे. थोडंसं हाताला पण पाणी लावले आणि गोल असं पोळीसारखं इथे मी थापून घेतलेलं आहे. गोल आकार दिला की आपली वडी चांगली होते, म्हणून गोल आकार द्यायचा. आणि वरून इथे मी थोडेसे तीळ टाकले, फक्त तीळ छान दिसण्यासाठी टाकले तर. आणि लगेच यामध्ये पिस्ता पण बारीक कट केलेले टाकले आहे. आपण कोणते पण ड्रायफ्रूट टाकू शकतो, फक्त आपल्याला छान दिसण्यासाठी ड्रायफ्रूट किंवा तीळ टाकायचे आहेत. थोडंसं गार झालं की आपल्याला जशा पाहिजे तशा तिळा तिळाच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत.
मोठ्या पाडायच्या असेल तर मोठ्या पाडून घ्या, नाही तर लहान पाडायचे असेल तर लहान. इथे मी मिडियम आकाराच्या वड्या पाडित आहे. मस्त अशी आपली तिळाची वडी तयार आहे. थोडंसं याला पाच दहा मिनटं गार करायचं, फॅनखाली ठेवायचं. तयार आहे आपली खरपूस अशी तिळाची वडी. तुम्ही पाहू शकता बघा, इथे मी एक तुम्हाला वडी मोडून दाखवते किती खरपूस अशी आपली तिळाची वडी झालेली आहे. या संक्रांतीला तुम्ही नक्की अशी तिळाची वडी करून बघा, खूप खमंग होते आणि हेल्दी पण आहे आपल्या शरीरासाठी आणि एकदम सोपी रेसिपी आहे. कोणाला पण नवीन करणाऱ्याला पण ही वडी आहे. तर तयार आहे आपली खरपूस अशी तिळाची वडी. या संक्रांतीला तुम्ही पण करून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.